चैन स्नॅचिंग,मोबाईल चोरी आणि वाहने लांबवणाऱ्या सराईत चोरट्यांच्या टोळीला कल्याण गुन्हे शाखा घटक तीनच्या पथकाने बेड्या ठोकल्या आहेत. तौकीफ हुसेन, मोहम्मद अली उर्फ कालीचरण अली, अब्बास जाफरी आणि सूरज उर्फ छोट्या साळुंखे अशी अटक केलेल्या सराईत चोरट्यांची नावे आहेत. शहरात चैन स्नॅचिंग,मोबाईल चोरी आणि वाहन चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली होती. या जबरी चोरीतील घटनांमधील संशयित चोरटे हे आंबिवली परिसरात राहत असल्याची खात्रीशीर बातमी घटक तीनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित शिंदे यांना मिळाली. त्यानुसार शिंदे यांनी गुन्हे शाखेचे अपर पोलीस आयुक्त अमरसिंग जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई करून आंबिवली परिसरात सापळा रचला आणि या चौघांना अटक केली. या चौघांकडून पोलिसांनी भिवंडी, ठाणे, बदलापूर, अंबरनाथ, कल्याण, शीळ, डायघर अशा विविध ठिकाणांवरून एकूण सत्तर गुन्ह्यांची उकल केली आहे. या चौघांकडून पोलिसांनी चाळीस तोळे सोन्याचे दागिने, चोवीस मोबाईल आणि सहा वाहनं असा एकूण पन्नास लाख अठरा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. त्यांनी अशा प्रकारे आणखी काही गुन्हे केले आहेत का, त्यांचे आणखी कोणी साथीदार यात सहभागी आहेत का, याचा शोध सुरू असल्याची माहिती गुन्हे शाखेचे अप्पर पोलीस आयुक्त अमरसिंग जाधव यांनी सांगितले.
पोलीस स्टेशन कोळशेवाडी गुन्हा नंबर नऊशे तीस ऑब्लिक चोवीस जबरी चोरीचा गुन्हा दाखल होता. त्या अनुषंगानं गुन्हे शाखेचे युनिट तीनचे अधिकारी पोलीस निरीक्षक शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक उगल मुगले, पी एस आय पाटील हे सहाय्यक पोलीस आयुक्त ए सी पी बागडे साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये त्या गुन्ह्याचा तपास करत होते. त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये अद्यापर्यंत एक चार आरोपी निष्पन्न झाले. त्यापैकी तीन आरोपींना अटक करून त्यांच्याकडे तपास केलेला आहे. एक आरोपी सध्या आमच्या ताब्यात असून त्याचा तपास सुद्धा सुरू आहे. या तपासादरम्यान असे निष्पन्न झाले की या चार आरोपींनी ठाणे आयुक्तालयात आणि इतर ठिकाणी देखील वेगवेगळ्या पद्धतीचे गुन्हे केलेले आहेत. त्याच्यामध्ये मोबाईल स्नॅचिंग असेल, चेन स्नॅचिंग असेल आणि मो मोटरसायकल थेफ्ट, वाहन चोरीचे गुन्हे असतील, असे एकूण आतापर्यंत गुन्हे शाखेने सत्तर गुन्हे उघडकीस आणलेले आहेत. त्याच्यामध्ये चाळीस चेन स्नॅचिंगचे गुन्हे आहेत. त्याच्यामध्ये एकूण पाचशे दहा ग्रॅम एकावन्न तोळे सोनं जप्त करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर मोबाईल स्नॅचिंगचे चोवीस गुन्हे आहेत. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या कंपनीचे चोवीस मोबाईल जप्त करण्यात आलेले आहेत आणि एक चारचाकी वाहन आहे स्विफ्ट डिझायर आणि सहा मोटरसायकल असे एकूण पन्नास लाख अठरा हजाराचा मुद्देमाल अद्यापर्यंत या गुन्ह्यामध्ये जप्त करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर या गुन्ह्याच्या अधिक तपासामध्ये या आरोपींवर काही इतर ठीक राज्यामध्ये, इतर शहरामध्ये, इतर ठिकाणी काही गुन्हे दाखल आहेत का त्या अनुषंगाने देखील आम्ही अधिकचा तपास करत आहोत. सदरचे आरोपी हे जे महिला दागिने घालून रस्त्याने जात असतात किंवा जे पीडित आहेत, जे मोबाईलवर बोलत असतात, त्यांचा मोबाईल स्नॅच करणे, दागिने स्नॅच करणे किंवा जबरी चोरून नेणे अशा पद्धतीने त्यांची मोडस ऑपरेंडी आहे. आरोपींचं एकाचं वय आहे एकोणतीस वर्ष, सत्तावीस वर्ष, एकोणीस वर्ष. आरोपीचं बॅकग्राऊंड हे यांच्यावर यापूर्वी देखील गुन्हे दाखल आहेत. त्याच अनुषंगाने आपण इतर राज्यामध्ये काही गुन्हे दाखल आहेत का, इतर ठिकाणी काही गुन्हे दाखल आहेत का, त्याची देखील आपण माहिती घेत आहे. हे जे वारंवार करणं गुन्हे करणारे जे गुन्हेगार आहेत त्याच्यावर आपण मोका, एम पी डी ए सारखे प्रभावी आणि परिणामकारक अशी कारवाई आपण करत आहे. आपल्या तशा कारवाई चालू आहेत आणि या गुन्ह्यांना कशा प्रकारे अजून प्रतिबंध करता येईल त्या अनुषंगाने देखील आपण उपाययोजना करत आहोत. आमच्या सर्व टीम टीमला माननीय पोलीस आयुक्त साहेब यांच्या वतीनं त्यांनी देखील त्यांना रिवॉर्ड किंवा बक्षीस जाहीर केलेलं आहे.